मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 713 कोटी रुपयांच्या विविध विकास कामाचे उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण. इचलकरंजी शहराच्या विकासाच्या योजनांसाठी राज्य शासन कटिबद्ध असून लोकप्रतिनिधींकडून आलेले सर्व प्रस्तावांना न्याय देण्याचे शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने इचलकरंजीच्याही विकासासाठी सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेले आहे. त्यांच्या हस्ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील 713 कोटी रुपयांहून अधिक विविध विकास कामांचे उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण संपन्न झालेलं आहे. यावेळी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाश आंबेडकर, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री प्रकाश आवाडे, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत माहूरकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी मोसमी चौगुले उपस्थित होत्या. यावेळी पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची प्रतिमा भेट म्हणून दिली.
मी आमदार राहुल आवाडे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आज अनेक कामांचं उद्घाटन, भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. 18 दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्र 130 कोटी रुपये, भुयारी गटार योजना 488 कोटी रुपये, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पाणीपुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात 6 उंच टाक्या बांधणे 31 कोटी रुपये, मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत 10 रस्ते 41 कोटी रुपये, नव्याने बांधण्यात आलेल्या शहापूर पोलीस स्टेशनच्यासाठी 4 कोटी रुपये, अशा अनेक विकास कामांसोबत या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात 4200 आमच्या मातांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचं आज सर्टिफिकेट दिलं, मान्यता दिली आणि त्यासोबत बांधकाम कामगार जे आहेत अशा 5000 कामगारांना आपण आज किटचं वाटप देखील या ठिकाणी करतो. मला असं वाटतं की अतिशय चांगल्या या सगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजनांकरता राहुल आवाडेजींनी जो काही पाठपुरावा या ठिकाणी केला त्याबद्दल मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या आपल्या मतदारसंघाच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी घेऊन ते आमच्याकडे सरकारपर्यंत येतील त्या सर्व गोष्टींना आम्ही तात्काळ मान्यता देऊ आणि विकासामध्ये त्यांना पूर्ण मदत करू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. या सगळ्या योजनांकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व आपले अधिकारी ज्यांनी या योजना संपन्न करण्याकरता कष्ट घेतले त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.